अतिशय चुरशीच्या ठरलेल्या मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपली कारभारी निवडण्यासाठी मंगळवेढेकर जनता गेले काही वर्ष प्रतीक्षा करत होते. त्यामुळे या निवडणुकीत मतदारांमध्ये कमालीची उत्सुकता दिसून आली. काल प्रचाराचा धुराळा थांबल्यानंतर आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. आमदार समाधान आवताडे व अजित जगताप यांच्या नेतृत्वात भाजपा राष्ट्रवादी महायुतीकडून सुप्रिया जगताप या नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बबनराव औताडे आणि भगीरथ भालके यांच्या नेतृत्वातील तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून सुनंदा औताडे यांनी तगडे आव्हान उभे केले. या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुप्रिया जगताप यांनी सहकुटुंब जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावलाय. भाजपा सरकारच्या काळात झालेल्या विकास कामांच्या जोरावर आम्ही निवडणुकीला सामोरे गेले असून मंगळवेढ्याची जनता मला भरभरून आशीर्वाद देईन आणि उद्याचा गुलाल आमचाच असेल, असं त्यांनी मतदानानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
नमस्कार, मी नगराध्यक्षाची उमेदवार. अ, खूप छान वाटतंय मला मतदान करत असताना आणि या ठिकाणी मतदार पण अ, मतदानासाठी यायला लागलेले आहेत. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अ, महायुतीच्या या नगराध्यक्षपदासाठी आज मला अ, भरपूर मोठ्या प्रमाणावर, मोठ्या संख्येत अ, प्रचंड बहुमताने मतदान होणार आहे आणि आपली भाजपची जी विकास कामं झालेली आहे त्या जोरावर आम्ही ही निवडणूक नक्की जिंकणार आणि उद्याचा विजयाचा गुलाल हा आमचाच असणार आहे. अ, मतदारांनी अ, मतदार आपल्या पाठीशी आहेत. रा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक बूथवर आहेत आणि जास्तीत जास्त लोकांना या मतदानासाठी अ, येण्यासाठी अ, आव्हान करणार आहेत. त्यामुळं विजय हा आपलाच असणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.